मुलांनी जर आपली कामं व्यवस्थित करावी असं आपल्याला वाटत असेल तर या चार गोष्टी फक्त आपल्याला जमल्या तर करून पाहूयात. या विषयाचं शीर्षकच मुळे असं आहे की मी हे करणं थांबवलं तर. आपल्याला सगळ्यांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी त्यांची कामं स्वतः करावी, त्यांच्या जबाबदाऱ्या ओळखाव्यात, त्यांना दिलेल्या गोष्टी पूर्ण कराव्यात. पण याकरता काही अडथळे किंवा काही अडचणी खरं म्हणजे पालक या नात्याने आपल्याकडूनच उभ्या केल्या जातात किंवा निर्माण केल्या जातात. म्हणजे मी मध्ये मध्ये करणं थांबवलं तर मूल स्वतःचं काम स्वतः व्यवस्थित करू शकेल. आपण मुलाला मदत करायला जातो, आपण मुलाला अनेक सूचना द्यायला जातो आणि त्यामुळे खरं पाहिलं तर आपण मुलाची जी स्वतंत्र विचार करण्याची शक्ती आहे की हे काम कशा प्रकारे करावं, हे थांबवण्याचं काम करत असतो, एक अडथळा निर्माण करत असतो. दुसरी गोष्ट, मी कंट्रोल करण्याचं थांबवलं तर मूल स्वतंत्रपणे छान काम करू शकतं. सातत्याने आपल्या हातामध्ये रिमोट कंट्रोल ठेवणं, जणू काही मूल स्वतः काहीच करू शकत नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ॲबिलिटीजच नाहीत, क्षमताच नाहीत, असं मुलाला आपण संदेश पोहोचवतो आहोत. तेव्हा हे कंट्रोल करणं की मी सांगते त्या पद्धतीने कर, मी सांगते त्या पद्धतीने अमुक अमुक गोष्ट वाग किंवा ही ही गोष्ट कर, जिथे गरज आहे तिथे जरूर तुम्ही त्यांना आज्ञा द्या, सूचना द्या, पण सतत मी कंट्रोल करते त्याचं बसणं, उठणं, झोपणं, आंघोळ करणं, जेवणं, अभ्यास करणं, याला आपण सतत डोक्यावरती हेलिकॉप्टरसारखं फिरणं जे आहे हे कंट्रोलिंग करणं जर मी थांबवलं तर मूल स्वतःचं स्वतः शिकतं. तिसरी गोष्ट, मी उपदेश करण्याचं थांबवलं तर, कारण आपल्याला अतिशय उपदेश करायला आवडतं. आपल्याला असं वाटतं की मी पालकत्वाच्या सिंहासनावर बसलो आहे किंवा बसले आहे तर मला सगळं काही कळतं. मुलाला कदाचित नसेल कळत, पण त्याच्याकडे कदाचित आपल्यापेक्षा वेगळं काहीतरी सोल्युशन असू शकतं, त्यांच्या स्वतःच्या वयातलं, आत्ताच्या जगातलं किंवा त्यांच्या कल्पनेतलं सुद्धा, जे की आपण विचारही करू शकत नाही. मुलं खरं तर खूप हुशार असतात, खूप वेगवेगळे ऑप्शन्स शोधू शकतात. तेव्हा मुलांना उपदेश करणं जर आपण थांबवलं तर समोर दिसलेल्या दिशेनेच प्रवास करण्यापेक्षा आणखी काही पर्याय आहेत का असा मुलं विचार करू शकतात. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांवर लादायचं थांबवलं तर मुलं आपले आपण शिकतात. आपण सततच त्यांना म्हणत असतो की हे आत्ताच झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे, मी म्हणते आहे, मी म्हणतो आहे, हे माझं घर आहे, हे केलंच पाहिजे, हे अमुकच केलं पाहिजे. ही जी चारही उदाहरणं मी तुम्हाला सांगितली, ही जर आपण टाळण्याचा प्रयत्न केला तर कदाचित मुलं स्वतःची स्वतः शिकतात.
आपल्याला या गोष्टींना हळूहळू प्रयत्न करून प्रयोग करायला काही हरकत नाही. मला माहिती आहे तुम्ही असं म्हणाल की मुलांवर कंट्रोल केला नाही, त्यांना उपदेश केला नाही किंवा त्यांच्या मागे लागलो नाही किंवा त्यांना आपण मध्ये मध्ये त्यांच्या केलं नाही तर मुलं कदाचित काहीच करणार नाहीत. काही मुलं अशी असतील सुद्धा, पण याचं प्रमाण आपण जर का जाणीवपूर्वक कमी केलं, म्हणजे मध्ये मध्ये करणं थांबवलं, उपदेश करणं जरा कमी केलं, कंट्रोलिंग करणं जरा कमी केलं किंवा लादणं जरा कमी केलं, तर मला वाटतं की मुलांना निश्चितपणे स्वतःचं स्वतः शिकायचं असतं ही जी एक थॉट प्रोसेस आहे, ही जी एक विचार प्रक्रिया आहे आणि त्यानुसार कृती करणं हे मुलांना जमायला लागेल. आपण सातत्याने त्यांना स्पून फिडिंग करणं हे थांबवलं पाहिजे. त्यांना पडू देत, धडपडू देत, त्यांचं त्यांना शिकू देत. थोडा वेळ जास्त लागेल, कदाचित चुकतील सुद्धा, पण पुढच्या वेळेला ह्या चुकांमधनं येणारा अनुभव हा त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने एक मोठं उदाहरण ठरेल. म्हणून मी हे करणं थांबवलं तर माझं मूल स्वतंत्रपणे स्वतःचं स्वतः शिकू शकेल, एवढा आजचा हा लेसन आहे तुमच्याकरता. धन्यवाद.